Hello everyone, my art world चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण बघतोय की होल्डर आणि ऑर्गनायझर दोन्ही मिळून बनवणार आहोत. तसं तर ते आपण बघणार आहोत आपण कसं बनवायचं आहे. चला सुरुवात करूया. ठीक आहे, आपल्याला आईस्क्रीम स्टिकची गरज लागणार आहे. मोठ्यावाला घेतल्यात मी. एक कार्डबोर्ड लागेल, कुठल्याही साईजचा घ्या. तर फक्त हा राऊंड शेप आपण कट करून घेणार इथून. साध्या कैचीने कट होत असतील साध्या कैचीने करा, माझ्याने होत नाहीत म्हणून मी ही वूड कटर असते ना ती घेतलेली आहे, म्हणजे झाडं कट करायची. आणि आपल्याला इथे हे करायचे, लावायचे तशा ह्याच्यावरती. तर पहिले आपण बघून घेऊया किती लागणार आहेत. तर जवळजवळ 6 लागतील आपल्याला. ठीक आहे, आता 6 वरती आपण कटिंग करून घेऊया. अशाच पद्धतीची कटिंग करायची, कारण आपल्याला साईज सेम हवी आहे, तर आपल्याला मेजरमेंट घेऊनच करायचे. बघा, कट केलेली मी इथे ठेवली आहे आणि तेवढी साईज आपल्याला कट करून घ्यायची. सर्व कट करून घेते आणि मग भेटते. ती मी कट करून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मास्किंग टेप घ्यायचे आणि हिचे चारही बॉर्डर आहेत ना कार्डबोर्डच्या, त्या सील करून टाकायच्या. तर आपलं हे काम झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या ज्या आपण कटिंग केलेल्या स्टिक आहेत ना त्या इथे चिकटवून घ्यायच्यात आपल्याला. आता आपल्याला एक काम करायचं आहे, मास्किंग टेप घ्यायचे आणि इथे बसवायचे. थोडं थोडं नंतर जास्त सोडून बॅक साईडला आपल्याला, हे बघा, बॅक साईडला आपल्याला सपोर्ट देऊन घ्यायचा आहे, बस स्टिक होईपर्यंत. बघा, मी या साईडला कट करताना काय केलं आहे, फक्त एक साईड कट करून घेतले. हे बघा, दुसरी साईड आपल्याला पूर्ण ठेवायची राऊंड, त्यामुळे आपण मेजरमेंट घेताना पण असंच घेणार आहोत. आणि आता पुन्हा आपल्याला मास्किंग टेपचा वापर करायचा आहे. इथे चांगलं खेचून टाईट एकदम फिट करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला हे सुकासाठी सोडायचं आहे की हे ड्राय होऊ दे, मग आपण ह्याच्यावरती दुसरं काम करणार आहोत. हा आपण बोर्ड जो बनवला ना तो आहे आणि याच्यावरती ही लाईन दिसते आपल्याला, तर आपल्याला हिला पण हाईड करायचं आहे. तर आपण इकडे एक पट्टी चिकटवणार आहोत, हिला मार्किंग करून घ्या इथे.
त्यानंतर इथे खाली आधी आपल्याला काय करायचं आहे, हा सर्कल शेप जो आहे ना इकडचा तो उडवून टाकायचा आहे, काढून टाकायचा. त्यानंतर इथे मेजरमेंट घ्यायचं आपल्याला आणि एकदा मेजरमेंट झालं ना की याच मापाचं आपल्याला 3 ते 4 स्टिक कट करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या सगळ्या स्टिक आहेत ना त्या एकत्र जॉईंट करून घ्यायच्यात एकमेकावर अशा. त्यानंतर आपण हा मोठा बोर्ड बनवलेला, या बोर्डवरती आपल्याला ही जी पट्टी तयार केली ही स्टिक करून घ्यायची. ठीक आहे, हे सगळं आपल्याला स्टिक करायला ठेवायचं आहे. हा सँडपेपर आहे जो मी आईस्क्रीम स्टिकवर चिकटवून घेतला आहे, जास्त बरं पडावं म्हणून. आणि थोडंसं आता रब करून घ्यायचं आहे. ह्याचे एजेस जे आहेत ना ती शार्प झालेले आहेत ना, त्यांना आपण थोडेसे राऊंड करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडला थोडेसे राऊंड करून घ्यायचे, मोल्ड करून घ्यायचे, ते आपल्या हाताला लागू नये म्हणून, किंवा ज्यांना आपण गिफ्ट करूया त्यांच्या हाताला लागू नये. ठीक आहे, आता याच्यावर आपण कलर करूया. तर यासाठी आपण ना पेस्टल कलर वापरणार आहोत. फक्त हा खालचे बोर्ड जो आहे तो कलर करणार आहोत, वरच्या पट्ट्या कलर नाही करणार, त्यांना वेगळा कलर देणार आहे. पाणी वगैरे मिक्स करू नका, त्याने काय होतं माहिती आहे, ॲक्रेलिक कलरला एक स्वतःची शायनिंग असते, ती निघून जाते. तुम्ही डायरेक्ट अप्लाय करा कलर, पाणी नका मिक्स करू. आपण कलर ग्रीन कलर घेतला आहे, हा बघा, लाईट ग्रीन कलर बोलतात त्याला. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला पेस्टल कलर मिक्स करायचा थोडासा. इथे एक टेक्निक अप्लाय करूया. बोटावर कलर घ्यायचा आपल्याला आणि थोडासा एजेसवरती घासून घ्यायचा आहे. ॲक्च्युली स्पंज नाही आहे ना, त्या कारणाने मी हे बोटाने कलर अप्लाय करते.
ड्राय होतोय ना तोपर्यंत आपण वॉर्निश करून घेऊया. वॉर्निश करताना एकाच साईडला स्ट्रोक ठेवा तुमचे, संपूर्ण तुमचा कलर केलेला आहे ना तो ड्राय होऊ दे, त्यानंतरच आपल्याला वॉर्निश करायचं आहे. आणि लक्षात घ्या, आपल्याला 3 ते 4 कोट वॉर्निशचे करावेच लागतात, त्यामुळे एक कोट चुकला ना मगच आपण त्यावर दुसरा कोट करणार आहोत. वॉर्निश केल्याने आपलं क्राफ्ट पण जास्त लाँग लाईफ टिकतं, की त्यावर एक ग्लेज येते, म्हणजे एक शाईन येते ना, ती खूप सुंदर दिसते. त्याआधी तुम्ही माझं दुसरंवालं बघून घ्या. असे हुक असतात ना ते आपल्या कामाला येतात. मी काय केलं, याला कट करून घेतलं इथून आणि इथून देखील कट करून घेणार आहे, कारण मला एवढं एक्सेस नको आहे. तर आपण स्क्वेअरमध्ये कट करून घेतलेलं आहे. त्याच्या पाठी एक फिल्म असते, ही बघा पातळ अशी, ती काढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला जिथे स्टिक करायचं ना तिथे तिला स्टिक करून टाकायचं. परत परत उचलायच्या आणि बसवायच्या भानगडीत पडायचं नाही. मी 3 बसवलं, तुम्हाला वाटलं तर तुम्ही फक्त 2मध्ये काम करू शकता तुमचं. तर हे आपलं 2 कामं करेल. एक तर आपल्या घरात येणारी लेटर होल्ड करेल, पण आपण दुसरी चाव्या ज्या असतात आपल्या सायकल वगैरेच्या किंवा बाईकच्या, त्या आपण याला हँग करू शकतो. तर जे बॉक्स आहे ना मी बनवलेले ते मला नाही आवडले, तर आता काय करूया, आपण दुसरे बॉक्स रेडी करूया. त्याआधी ना आपल्याला याचं कट करून घ्यायला लागेल. पटापट आपण ह्याची कटिंग करून घेऊया. पटापट आपण एक साईड कट करून घेतलेली आहे. त्याआधी आपल्याला काय करायचं माहिती आहे, मेजरमेंट घेण्याआधी ना याला आपण एक वन साईड स्टिक करून घेऊया. त्याने काय होणार आहे की ते हलणार नाही. ठीक आहे, आता आपण काय करूया, याला स्टिक करून घेऊया पहिले. इथपर्यंतचं काम झालं आपलं. आपल्याला याला स्टिक व्हायला ठेवायचं थोडं, आणि त्यानंतर ही दुसरी स्टिक पण आपल्याला चिकटवून घ्यायची आतल्या साईडला. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे, ह्याची साईज घ्यायची. तर आता बघा काय करायचं आहे आपल्याला ना, असे स्क्वेअर पीस, एक गेम येतो, त्याचं नाव आता मला आठवत नाही, पण त्याचे हे पीसेस आहेत, त्यातले हे पीस घेतलेले आहेत आणि आता इथे स्टिक करणार आहोत.
त्यानंतर मी एक स्टिक उभी घेतलेली आहे आणि इथे स्टिक करणार आहोत आपण खाली, बरोबर काटोकाट आली पाहिजे. आणि आता मेजरमेंट घेऊन तिला कट करून घेणार आहे. आता जरा हिला स्टिक होऊ दे, मग मी तुम्हाला सांगते पुढे आपल्याला काय करायचं आहे. आणि आता ना आपलं हे बनलेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, ही छोटी स्टिक घ्यायची आहे, इथे ठेवायची आणि इथे ना मार्किंग करून घ्यायची. आपल्याला इतकं कट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर आपलं हे कट झालेलं आहे. हा सँड पेपर आहे, थोडंसं रब करून घेऊया. आणि एकदा का हे झालं ना आपलं, का आपल्याला पुन्हा त्याला कलर करून घ्यायचं आहे. आपले हे बॉक्स रेडी झालेले आहेत, ठीक आहे. तर आता ना याला कलर करून घेऊया दोन्हीला. वॉर्निश करताना ना लक्ष द्या, स्ट्रोक आहेत ना एकच साईडचे ठेवायचे. आता आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे, तर इथे मार्किंग करून घेऊया. आपल्याला इथेच स्टिक करायचं आहे. जिथे आपण मार्किंग करून घेतले तिथेच आपण तो स्टिक करून घेणार आहोत. आणि या इकडे आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं वरती आपल्याला स्टिक करायचं आहे. आता याला स्टिक होऊ दे, त्यानंतर आपण याच्यावर वर्क करणार आहोत. तर आपण याच्यावर थोडंसं वर्क करून घेतोय. हे बघा, मी बॉल चेन घेतलेली आहे आणि मिरर घेतलेली आहे. थोडंसं राजस्थानी टच देऊया आपण याला. तर आपण मिरर बसवून घेतलेत. आता आपल्याला पुन्हा बॉल चेन बसवायची. तर मगाशी मी ती कट कशी केली ते तुम्हाला दाखवलं नाही. तर बघा, हिला आपण असे मेजर करायचे आणि कैची किंवा काही असेल ना तुमच्याकडे त्याच्याने ती कट करून घ्या. त्यानंतर ग्लू लावून घ्यायचं आहे आणि बॉल चेन अशी सेट करायची इथे. त्यानंतर इथे मिरर सेट करूया आपण थोडे.
याच्यावर वर्क करून कंप्लीट झालेलं आहे. आपल्या स्वतःच्या वापरासाठी किंवा कोणाला गिफ्ट करायचं असेल तरी अशा प्रकारचे आयटम तुम्ही बनवून गिफ्ट करू शकता. आता एक बनवला मी, एक दुसरा मी स्वतःहून बनवून घेते, तुम्हाला नाही दाखवत आहे, वेळ जातो तेवढा व्हिडिओमध्ये. ठीक आहे, आता याच्या पुढे आणखीन काय करीन तेव्हा मी अपडेट देते. एकदम छोट्या प्रमाणात आपण ना कोन वर्क करून घेतोय. 3D outliner घेतलं मी. तर आपलं काम पूर्ण झालेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवते. इथे हँगिंगसाठी मी दोरा लटकवणार आहे किंवा हुक लावेन त्याला, आणि ते माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर प्लीज व्हिडिओला पूर्ण बघा, फुल वॉच करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला क्राफ्ट कसं वाटलं. ह्याचा शॉर्ट व्हिडिओ येईल. क्राफ्टला एक लाईक, शेअर आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला असेच भेटत जातील. तुम्हाला त्यासाठी शोधायचे त्रास घ्यावे लागणार नाहीत. त्याशिवाय मी या इथे माझ्या चॅनलचं हे दिलेलं असतं, नाव दिलेलं असतं, ते तसंच्या तसं तुम्ही टाईप कराल ना तर तुम्हाला चॅनल शोधायला खूप सोपं पडेल. ठीक आहे, चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ वॉच केल्याबद्दल thanks.